पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मागील आठवड्याभरापासून पंढरपूर शहरात सलग पाऊस झाल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. पंढरपूर शहरातील ड्रेनेज लाईन, नाले साफसफाई नसल्याने झोपडपट्टीमधील अनेक नागरिकांच्या घरांमध्ये ड्रेनेजसारख्या घाण पाण्याचा शिरकाव दिसून आला. तसेच व्यापार वर्गामध्ये देखील मोठे नुकसान झाले. पंढरपूर नगरपालिकेवर मागील अनेक दिवसापासून प्रशासक आहे, त्यामुळे शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी नगरपालिका प्रशासन सतर्कता दाखवित नाही. त्यामुळे याबाबतचा रोष केवळ लोकप्रतिनिधी म्हणून आमदार समाधान आवताडे यांच्यावर येत आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधीचे कर्तव्य न बजावता आपल्याला रोषाला सामोरे जावे लागत आहे. या हेतूने मागील 2 दिवसापूर्वी आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली तसेच सरगम चौक येथील ब्रिजच्या खाली पाहणी करत संबंधित नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यांच्या सूचनेचे अधिकारी कितपत पालन करतात हे देखील पाहणे गरजेचे असणार आहे. तर दुसरीकडे आमदार आवताडे यांनी पाहणी केल्यानंतर लगेच सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील पंढरपूर शहरातील विविध भागात पाहणी करून अधिकाऱ्यांना पाण्याचा निचरा करण्यासाठी सूचना दिल्या. मात्र सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न असा की मागील 30 ते 35 वर्षापासून पालिका प्रशासनावर सत्ताधारी परिचारक गटाची एकहाती सत्ता आहे, तरीसुद्धा प्रत्येक पावसाळ्यात पंढरपूरकरांचे हाल होत असून रस्त्यांना तळ्याचे स्वरूप येते आणि नागरिकांचे तारांबळ उडते. त्यामुळे 35 वर्षापासून सत्ताधारी असलेले परिचारक जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी पुन्हा मैदानात उतरण्याचे पाहायला मिळते. याला अपवाद म्हणजे पंढरपूर नगरपालिकेतील काही भ्रष्ट ठेकेदार होय, त्यांना ठेका कमी आणि मलिदा खाण्यासाठी जास्त इंटरेस्ट असतो. आता ऐन पावसाळ्याच्या तोंडावर सक्षम नगरपालिका पाण्याचा निचरा करून रस्त्याची दुरुस्ती कशी करणार आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सोडवणार हे देखील पाहणे तितकेच गरजेचं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यासाठी कोणती व्यूहरचना आखणार हे देखील पाहावे लागेल. तर दुसरीकडे भगीरथ भालके यांना चितपट करण्यासाठी पोटनिवडणुकीमध्ये अवताडे भालके यांनी एकजुटीने काम करून भालकेंना राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न केला आणि एकत्र येऊन विकासकामे करू असे आश्वासन दिले होते. मात्र मागील एक वर्षापासून परिचारक अवताडे यांच्यामध्ये सुप्त संघर्ष दिसून येत असून बरेच पाणी पुलाखालून वाहून गेल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे पंढरपूर शहरात अवताडे परिचारक यांनी एकत्रित प्रभागातील पाहणी न करता वेगवेगळ्या मार्ग अवलंबला अशी चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या विचाराचे आणि रक्ताचे वारसदार भगीरथ भालके हे सातत्याने निवडणुकीत आरपारची लढाई लढू असे कार्यकर्त्यांना आवाहन करत आहेत. मात्र पंढरपूरच्या जनतेच्या प्रश्नाकडे त्यांचे दुर्लक्ष होत चालल्याचे दिसत आहे. कारण स्वर्गीय भारतनाना भालके यांनी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी अनेक वेळा पंढरपूर नगरपालिकेला धारेवर धरले होते. आता सर्वसामान्य जनतेच्या घरात पाणी शिरून सुद्धा भगीरथ भालके आळीपिळी गुपशिळी म्हणून शांत का आहेत असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या निवडणुकीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दर्शवत भाजपचा झेंडा हाती घेतलाय. तत्पूर्वी ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभासाठी इच्छुक होते आणि अनेक वेळा त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी आवाज उठवला होता. आता लोकांच्या घरामध्ये पाणी शिरून सुद्धा अभिजीत पाटील हे देखील शांत असल्याने नागरिकांमधून वेगळी चर्चा सुरू झाली आहे. तर विधानसभेनंतर नगरपालिका लागणार असून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे आणि गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले नेते सुद्धा गायब झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी परिचारक अवताडे भालके पाटील एकीचे बळ दाखवणार का हे पाहावे लागेल.